नमस्कार मैत्रिणी, मी आहे अंकिता आणि तुम्ही पाहत आहात fashion Tailor channel. आज आपण कोट कॉलर कुर्तीची कटिंग पाहणार आहे. सर्वप्रथम आपण मापे पाहूया. उंची आहे 26 इंच, छाती आहे 34 इंच. त्याच्यामध्ये आपण 4 मिसळायचे आहेत कारण आपण अंगावरून माप घेतलेलं आहे. मग ते 38 होतात. 38चा चौथा 9.5 इंच होतं. कंबर आपली 32 इंच आहे, 32चा चौथा 8 इंच येतो. शोल्डर आपला 15 इंच आहे, मुंडा आपला 18 इंच आहे, मागचा गळा अर्धा इंच आहे, पुढचा गळा 4 इंच आहे, सीट 40 आहे, सीटचा चौथा पार्ट 10 इंच येतोय. आता आपण मापे टाकून घेऊया. मी ही कोट कॉलर कुर्ती साडीपासून बनवणार आहे. त्यासाठी मी 1.5 मीटर क्रेपचं फॅब्रिक घेतलेलं आहे आणि 2 मीटर साडीचं फॅब्रिक घेतलेलं आहे. सर्वात आधी आपण अस्तरवरती मापे टाकायला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण उंचीचं माप टाकणार आहे. उंची आपली 26 इंच आहे. अस्तरवरती 1 इंच कमी घ्यायचं, 25 वर टाकू शकता. मी 26 वरतीच टाकत आहे. आणि आपण एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घेऊया. मी अस्तरला हे 4 फोल्ड मध्ये ठेवलेलं आहे, जेणेकरून बॅक आणि फ्रंट आपला दोन्ही एकसाथ कट केला जाईल. याच्यामुळे मी दोन्ही हे 4 फोल्ड केलेले आहे. बंद बाजू माझ्या साईडला आहे आणि ओपन बाजू ही तुमच्या साईडला आहे. हे बघा, आता आपण उंचीचं माप झालेलं आहे. आता आपण शोल्डरचं माप टाकूया. शोल्डर आपला 15 आहे आणि आपल्याला कोट कॉलर कुर्ती करायची आहे, तर आपण 15च्या निम्मे 7.5 वरती आपण मार्किंग करणार आहे. 7.5 वरती आपण हे मार्किंग करून घेऊया आणि मुंड्याचंही आपण 7.5 वरती मार्किंग ठेवूया आणि एक लाईन ड्रॉ करून घेऊया. आणि एक आडवी लाईन ड्रॉ करून घेऊया. आता याच्यावरती आपण छातीचं माप टाकणार आहे. छाती आपली 34 इंच आहे, 4 मिसळून 38 होतात. 38चा चौथा भाग 9.5 इंच येतात. 9.5 मध्ये अर्धा इंच मिसळायचं आहे, 10 इंच ठेवायचं आहे आणि 10 इंचाच्या पुढे 2 इंच आपण एक्स्ट्राचे मार्जिन ठेवणार आहे. आणि इथून आपण बाहेरच्या मुंड्यासाठी 1 इंच टाकणार आहे आणि एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घेऊया तिरकी शोल्डरच्या याला. आणि आता आपण मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. आता हे आम्ही आर्महोल शेपर यूज करत आहे, त्याने मी शेप देऊन घेत आहे.
आता गळ्याच्या साईडने आपण 2.75 इंच सोडणार आहे गळा रुंदी आणि फ्रंट गळ्यासाठी आपण 4 इंचाचा गळा करणार आहे. आता हा बॉक्स एक ड्रॉ करून घेऊया. आता आपण गळ्याला थोडंसं व्ही शेप मध्ये देणार आहे. त्यासाठी मी एक व्ही शेपचा थोडंसं कर्व शेप मध्ये देणार आहे आकार या पद्धतीने. आता खांदा आपण अर्धा इंच डाऊन करायचा आहे. आता कंबर उंचीचं माप टाकायचं आहे. कंबर उंची आपण 14 वरती मार्क करायची आहे. सगळ्यांना 14 किंवा 15 इंचावरतीच मार्क करायची आहे आणि हिप आपण 21 वरती मार्क करायचं आहे. हिपची उंची म्हणजे हिपची उंची आणि कमरेची उंची ही 21 आणि 14 याच्यावरती मार्क करायचे आहे आणि आपण स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घेऊया. आता कमरेच्या उंचीवरती कमरेचं माप टाकून घेऊया. कमरेचा चौथा आपला 8 इंच येतोय. 8 मध्ये अर्धा इंच मिसळायचे, 8.5 होतात आणि 2 इंच आपली शिलाईसाठी एक्स्ट्रा मार्क करायचे आहेत. आणि सीटच्या उंचीवरती सीटचं मार्क करायचंय. सीट आपले 10 इंच 40 आहे, 40चा चौथा 10 इंच, त्याच्यामध्ये अर्धा इंच मिसळून घ्यायचे आहे, 10.5 आणि त्याच्या पुढे 2 इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आहे. आता हे आपण स्ट्रेट जॉईन करून घेऊया पट्टीने. आता आपण याच्यावरतीच मागच्या गळ्याचा अर्धा इंचाचं मार्किंग करून गोल आकार शेप देऊन घेऊया.
आता आपण हे कटिंग करून घेऊया. सर्वप्रथम आपण बॅक नेकची कटिंग करून घेऊया. आता आपली कटिंग झालेली आहे. आता आपण एक पार्ट आहे त्यातला सेपरेट बाजूला करूया, म्हणजे तो बॅक पार्ट राहील. आणि आता आपण फ्रंट गळ्याची कटिंग करून घेऊया. आता आपण साडीचा पदराचा पार्ट फोल्ड करून ठेवलेला आहे दुहेरी बाजूनी. या आधी आपण फ्रंट पार्ट कटिंग करणार आहे आणि नंतर आपण बॅक पार्ट कटिंग करणार आहे. याच्यावरती जे सिम्बॉल आहे ते आपले उभे आले पाहिजे, त्याच्यामुळे आपण या पद्धतीने फोल्ड करून व्यवस्थित डिझाईन बघून हे करणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण डिझाईनला सेंटरमध्ये एकावरती एक सेट करून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती आपण फ्रंट पार्टची कटिंग ठेवणार आहे. अस्तरच्या गळा हा बंद बाजूला घ्यायचा आहे. आता आपण हे कट करून घेऊया. याच पद्धतीने आपण बॅक पार्टची कटिंग करून घेऊया. अशा प्रकारे आपले दोन्ही कटिंग कंप्लीट झालेले आहे. ही फ्रंट पार्ट बॅक पार्टची कटिंग आहे आणि ही फ्रंट पार्टची कटिंग आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.